हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो.
ती म्हणजे साबुदाण्याची खिचडी. मला खिचडी ना, मी खरं सांगू, मला परफेक्ट नाही, मला ना असं परफेक्ट बनवता येत नाही, पण जशी मला खिचडी बनवता आली ना, मी अगदी तशी बनवली आहे. साधी सोपी पटकन. आणि मला खरंच सांगतो, मला ना खिचडी हा प्रकार हा बनवता येत नाही साबुदाण्याचा. वडे येतात बनवता, पण हा खिचडी जी असते ना ती मला नाही येत बनवता. तर म्हणून मी ती बनवत नाही. पण आज मला मम्मीने सांगितलं होतं बनवायला, तरी मी बनवली. आणि ते बदाम भिजत घातलेत, पण अजून कोणी खाल्ले नाही आहेत. तर आता मी खाईन. आणि ही सगळी भांडी वगैरे घासून ठेवली. तर आज मम्मीचा उपवास पण आहे आणि ती कामावरनं येईल आता, दुपारपर्यंत येईल. तर आणि मला पेपरला प्लस जायचं आहे आणि आता वाजलेले आहे 1:30 वाजलाय करेक्ट. आणि प्लस आता मला पेपरला पण जायचं आहे. तर आता काय करतो, पहिलं सगळं घर आवरून घेतो, कारण मग संध्याकाळी प्रॉब्लेम नको. देवघर तुम्ही बघितलं असणार, आज इतकं सुंदर झालंय. एक सेकंड, मी तुम्हाला परत दाखवतो. हे बघा, आज मंदिर खूप छान दिसते आणि माझी आता कॉलेजला जायची सुद्धा तयारी झाली आहे. म्हणजे पेपरसाठी जी जे आज मला तिकडे जाऊन वाचायला काय काय लागणार होतं ना, सो ते ते मी घेतलंय. म्हणजे माझं इंग्लिशचं पुस्तक होतं. इंग्लिशचं तसं काय बघायला गेलं तर स्टडी नसते, फक्त ॲप्रिशिएशन्स वगैरे करावे लागतात. आणि हे माझं पाऊच, तर असं सगळं तयार केलंय आणि आता मला निघायचंय. दीड हे घड्याळ पुढे आहे, सो म्हणून हे 15 मिनटं घड्याळ मीच पुढे ठेवलंय. तर आता 1:30 वाजला. बघा छान सगळ्याच एकदम डिटेल एवढं छान झाली ना आजची पूजा. थोडा घरभर पसारा सुद्धा आहे, तो पण आवरायचा आहे पूर्ण. त्यानंतर मला बॅक किचन तर काम झालं, फक्त हे एवढं सगळं मला आवरायचं आहे आणि निघायचं आहे.
तर त्याच्यानंतर सगळं मी घरचं आवरलं, थोडी देवपूजा केली, छान मस्त नामस्मरण केलं आणि मग त्याच्यानंतर कॉलेजला आलो. तर कॉलेजला आज माझा होता पेपर. ते म्हणजे एका दिवशी आज म्हणजे 2 पेपर होते. एक म्हणजे पॉलिटिकल सायन्सचा पेपर होता आणि दुसरा म्हणजे संस्कृतचा. तर माझा पेपर लवकर झाला होता, माझा आणि माझ्या एका फ्रेंडचा. सो मग आम्ही पेपर सबमिट केला आणि नेक्स्ट पेपरसाठी तयारी करायला आम्ही इकडे कॉर्डमध्ये आलो होतो. आणि मग त्याच्यानंतर हे संस्कृतचं आहे माझं आल्हाद संस्कृत 11वीचं. तर त्याचं काय काय थोडंफार होतं ते म्हटलं की आपण पाठांतर करू आणि थोडंसं तुमच्या सर्वांसोबत शेअर करू. तर बघा हे आहे माझं कॉलेज. तर ह्याच्या अजून पुढे पण 2 बिल्डिंग आहेत, तिकडे अजून माझा वर्ग आहे. तर हे सिनियर कॉलेजचं आहे आणि मी आता ज्युनियर कॉलेजला. तर हा जो कॉड आहे तो ज्युनियर कॉलेजचा आहे आणि ज्युनियर कॉलेज जरा छोटा होता आणि तिथे खूप अशी गर्दी होती. सो म्हणून मी इकडे येऊन बसलो होतो, मी आणि माझे फ्रेंड्स. सो म्हणून मी इथे आलो होतो. हे असं पूर्ण माझं कॉलेज आहे. त्याच्यानंतर पेपर दिला, सगळ्या गोष्टी झाल्या आणि मी ट्रेन वगैरे पकडून घरी आलो. आणि मग त्याच्यानंतर माझं कॉलेज काय जास्त इतकंही लांब नाही आहे, थोडंफार जवळच आहे, अगदी 2-4 स्टेशनवरती आहे. म्हणजे मला माझ्या घरापासून चिंचपोकळीचं स्टेशन आहे एक पाच म्हणजे माझ्या चलनानुसार एक 5 मिनिटाच्या आत किंवा 5 मिनिटाच्या थोडंसं पुढे, त्याच्यानुसार माझं चिंचपोकळीचं स्टेशन आहे माझ्या घरापासून. तर त्याच्यानंतर तिकडनं जायचं, त्याच्यानंतर मग माटुंग्याला उतरायचं आणि माटुंग्यापासून माझं कॉलेज रुईया खूप जवळ आहे, एक 2 मिनिटं सुद्धा लागत नाही, इतकं जवळ आहे. तर आज आहे ती म्हणजे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप शुभेच्छा. ब्लॉग जरा लेटच येतात, कारण काय येतात ते तुम्हाला समजलं असेल, कारण आता परीक्षा चालू होत्या, तर मग त्याच्यामध्ये मी कसे व्हिडिओज अपलोड करणार, शूट पण करायला त्यावेळेस मला वेळ नव्हता. लास्ट मी शूट तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं होतं की ते म्हणजे मी स्टडी कसं करतो किंवा माझा अभ्यास कसा असतो, त्याच्यानंतर माझं टाइम मॅनेजमेंट, हे सगळ्या गोष्टी तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केल्या होत्या. पण आता तुमच्या सर्वांसोबत बघू, रेग्युलर तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करता येईल, कॉन्टेंट नीट शोधून वगैरे. तर आज देवघर कसं झालं मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, कसं देवघर सजलंय.
इतकं सुंदर पूजा झाली होती आज संकष्टी चतुर्थीची. तुम्हाला मी खरंच सांगतो, मी आता ते जे गजरे आहेत ना ते मी आणतच जाईन, एवढे सुंदर दिसतात. आणि ते मी असे कस्टमाइज करून वगैरे घेतले नव्हते, म्हणजे त्यांना सांगितलं नव्हतं की मला एवढं एवढंसंच बनवून द्या वगैरे तुम्ही, तसं काय त्यांना मी सांगितलं नव्हतं अजिबात. त्या मी अख्ख्या 3 माळा घेऊन आलो होतो, अख्ख्याच्या अख्ख्या. आणि मग त्या 3 माळा मी अख्ख्या घेऊन आलो आणि त्या कट करून वगैरे मी घातल्या. तर ते पण इतकं सुंदर दिसत होतं. तुम्हाला मी स्टार्टिंगला आणि एंडला सुद्धा माझं देवघर दाखवलंय, नैवेद्य दाखवलाय. तर आज मी मम्मीला म्हटलं की एवढे दिवस फक्त मोदक मोदक, जे आता गणपती बाप्पा हल्लीच आपले येऊन गेले सप्टेंबरमध्येच, म्हणजे अजून सप्टेंबर सुरू आहे, पण त्याच्यामध्ये सगळे उकडीचे मोदक उकडीचे मोदक खाऊनच कंटाळा आला होता. तर म्हटलं यावेळेस काहीतरी थोडंसं वेगळं करू. तर म्हटलं मग यावेळेस आपण तळणीचा मोदक करू. आणि मला तळणीचा मोदक खूप आवडतो, मस्त लागतो तळलेला मोदक. तर पहिला विचार होता की वाफवूयात, पण वाफवण्यापेक्षा आहे ना नंतर विचार केला की नको आपण तळूयात, तरच ते एकदम टेस्टी लागतील आणि वाफवल्यावरती सुद्धा ते चांगलंच लागतं. तर हे जे आहे ते कणिक आहे, म्हणजे आपलं गव्हाचंच पीठ आहे, तर त्याच्यापासूनच आज मी मोदक करत होतो. आणि आज जरा मम्मीला आराम मिळालेला आहे, कारण आज पूर्ण जेवणाचं जे होतं ना ते सगळं माझ्याकडे होतं. तुम्ही एका साईडला बघत असाल मी नारळ वगैरे खाऊन पूर्ण ते तसंच ठेवलंय आणि त्याच्यानंतर सारण बनवून घेतलं. आणि त्याच्यानंतर मम्मी एका साईडला भाज्या वगैरे ती तिचं काम करत होती, म्हणजे भाज्या वगैरे जर काय असतील ती घेऊन येते, मग त्याला साफ करून ठेवते. तर मग बघा माझे हळूहळू इथे मोदक सुरू आहेत. आणि कसं असतं माहितीये का, एखाद तुमच्या सर्वांसोबत डेली ब्लॉग शेअर करायला मी असं घरात नाहीये, म्हणजे घरात नाही म्हणजे त्या इंटेन्शननी बोलत नाही, कारण माझ्याकडे वेळच नसतो त्या गोष्टीला. म्हणजे आज आता सध्या तरी कॉलेज जेव्हापासून सुरू झालंय तेव्हापासून जास्त ब्लॉग आपले अपलोड होत नाहीयेत 16 ऑगस्ट पासून, कारण त्याच्या आधी बघा बरोबर एक दिवस आड करून बरोबर ब्लॉग यायचा, मागे पुढे असं काहीच व्हायचं नाही, एकदम बरोबर ब्लॉग यायचा. आणि आता माझ्याकडे कॉलेज चालू आहे, अभ्यास असतो, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि अभ्यासाकडे मेन म्हणजे मला जास्त प्रेफरन्स दिला पाहिजे आणि ह्या गोष्टीला सुद्धा माझी एक आवड, माझा एक छंद, ह्या गोष्टीला सुद्धा मला प्रेफरन्स दिला पाहिजे. मग दोन्ही गोष्टी मॅनेज करून मी पूर्ण माझं शिक्षण मॅनेज करतो. त्याच्यानंतर माझं हे जे आवड आहे म्हणजे यूट्यूब, तर ते पण एक मी म्हणजे आवडती आहे ती पूर्ण करत असतो. तर कधीतरी जसं वेळ भेटतो ना तसं तुमच्या सर्वांसोबत मी ब्लॉग शेअर करत असतो. बघा ह्या मोदकाच्या पारीला इतकी सुंदर म्हणजे कळ्या पडल्यात ना, किती छान दिसतो मोदक. आणि आता पूर्ण मोदक आता माझे तयार करून झाले आहेत आणि आता ते मी जाणार आहे तळायला. तर मग चला, तर बघा असे पूर्ण छान एकसरीचे मोदक माझे झालेले आहेत तयार करून. सॉरी सर्वांना, तुम्हाला सर्वांना खूप आवाजाचा असं इश्यू येत असेल, आजूबाजूचा आवाज जरा खूप येत असेल, कारण आज मी सकाळीच व्हॉइस ओव्हर करून घेतोय ना, तर त्यांचं नुसतं बाईकचं पी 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 <laughs> सुरूच आहे. तर असो, तो प्रश्न वेगळा आहे, पण तुम्हाला सर्वांना माझा आवाज तर नीट येत असेल या गोष्टीची मी खात्री नक्की घेतली आहे.
तर बघा आता मी तेल ठेवलंय तापत आणि तेल तापत ठेवल्याच्यानंतर त्यामध्ये थोडासा गोळा टाकणार आहे की एक्झॅक्टली तो नक्की तेल तापलंय की नाही हे बघण्यासाठी. बघा तेल मस्त तापलं होतं, त्याच्यात मी 2 गोळे घातले होते. तेल तापलंय, त्याच्यानंतर आता हळूहळू मोदक सोडायचा. बहुतेक जण बघा मोदक करताना ना आपला मोठ्या साईजचा मोदक करतात, तळणीचा मोदक करतात तेव्हा. तर मी तुम्हाला सांगेन मोठ्या साईजचा करण्यापेक्षा एकदम छोटा करा, तळायला सुद्धा एकदम परफेक्ट होतं आणि जास्त म्हणजे कढईमध्ये पण जास्त मोदक येतात. आता ही माझी फर्स्ट बॅच होती, सो म्हणून मी जास्त मोदक यामध्ये घातले नाहीत. बोललं की पहिलंच काय होतंय ते बघू कसे तळले जात आहेत वगैरे. आणि अजिबात जास्त काय असे फुटले गेले नाहीत, गेले तर एखाद दोन जातो, नाही तर असं जात नाही. तर जरा तुम्ही नीट पॅक केलात ना तर एवढे काही नीट फुटले जात नाहीत तेलामध्ये, एकदम परफेक्ट होतात, छान होतात. त्याच्यानंतर आता मी एवढे सारे आता त्यामध्ये मी घातलेत. त्याच्यानंतर बघा हा किती सुंदर मोदक बनला होता आणि मोदक बनलाय पण त्याच्या वरचा जो पार्ट असतो तो नीटनेटका लॉक करून आजूबाजूच्या गोष्टी बघायच्या की नीटनेटकं सगळं पॅक आहे का, कुठे चुकून फुटला नाहीये ना वगैरे काय. थोडं जरी असेल ना तरी अख्खं तेल तुमचं गोडूस होऊ शकतं किंवा काळसर पडू शकतं. सो ह्या गोष्टीची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. तर आता माझे एवढे सारे मोदक जे होते त्यांना मी आता वरनं नीटनेटकं पॅक केलंय, सगळीकडे नीटनेटकं चेक केलंय की एक्झॅक्टली ते नक्की आहेत का नीट धडाचे, <laughs> नाही तर आतमध्ये जाऊन फुटतील, तर असं नको व्हायला. तर बघा आता हे जे आहे ना आपले, जेव्हा आपण मोदक असे तेलात टाकतो ना तेव्हा चमच्याने त्याला ना असं ढवळायचं, जेणेकरून काय होईल तो सगळीकडनं एकसरीने भाजला जाईल आणि तो जास्त एका साईडला म्हणजे एका साईडला कधी जास्त भाजला जातो तर एका साईडला भाजला नाही जात वगैरे, तर असं नको व्हायला. जसं आपण गुलाबजाम तळताना अशा पद्धतीने म्हणजे ते मिक्स करत असतो तेलामध्ये, अगदी सेम तसंच. आणि मंद आच घ्यायची, जास्त पण आचेवरती म्हणजे फास्ट आचेवरती आपल्याला फ्राय करायचे नाहीत, नाहीतर ते खूपच एकदम हे होऊन जातात. तर बघा आता मी मीडियम ह्याच्यावरती त्याला नीटनेट कसं फ्राय केलंय, बघा किती छान एकदम सोनेरी रंग आलेला आहे. आणि फर्स्ट बॅच मध्ये बघा एकही फुटला नाहीये माझा, हे एकदम मस्त छान एकदम सुंदर असे आपले मोदक, तळणीचा मोदक तो झालेला आहे. त्याच्यानंतर मग आता बघा सेकंड बॅच जेव्हा तुम्ही तळता म्हणजे सेकंडला जेव्हा दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही तळत असता तेव्हा खूप जण असं बोलतात की उपडी मोदक टाकायचा, म्हणजे त्याचा जो शेंडा असतो ना वरचा तो नीटनेटका तळला जातो. तर ह्याच्यावरती एक सोल्युशन ते सांगतो की मोदक एकदम छोट्या आकाराचे करा, एका वेळेला खाल्ला जाईल एकाच घासामध्ये असा केला. तर माझा तुम्ही मोदक तो बघितला असेल की ते मी छोटे केलेत, कारण एका वेळेला खायला सुद्धा होऊन जातो पटकन. आणि जास्त मोठे गव्हाच्या पिठाचे मोदक चांगले दिसत नाहीत, आपले मस्त उकडीचे मोदक मोठे जरा बरे वाटतात, पण हे असे एवढे छान वाटत नाहीत. तर म्हणून एकदम छोटे छोटे करायचे. आणि मग तुम्ही जरी तेलामध्ये तुम्ही डिरेक्ट टाकलात ना, छोटे असले की ते बरोबर तळले जातात.
आणि जेव्हा तुम्ही मोठ्या आकाराचे असे मोदक करताना तळणीचे किंवा गव्हाच्या पिठाचे, तेव्हा जेव्हा तुम्ही तळायला जाता तेव्हा त्याचं तेल कमी पडतं आणि त्याचा शेंडा वरती येतो. तर असं होऊ नये म्हणून तुम्हाला छोट्या आकाराचे मोदक करायचे आहेत आणि तेल थोडंफार जास्त घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघा अर्ध्या कढईपेक्षा मी जरासं वरती माझं तेल घेतलंय, जेणेकरून ते पूर्ण आतमध्ये डीप होतील आणि फ्राय करायला एकदम मस्त पडतील. सो म्हणून तुमच्या सर्वांसोबत या छोट्या मोठ्या टिप्स तुमच्या सर्वांसोबत शेअर करत असतो. तर आज माझा तर संकष्टीचा उपवास नसतो, उपवास हा मम्मीचा संकष्टीचा असतो. तर आज मम्मीलाच सांगितलं की तू नैवेद्य काढ म्हणून देवासाठी. आणि मग आता मम्मी नैवेद्य काढते देवासाठी, ते म्हणजे बाप्पासाठी 11 तळणीचे मोदक ठेवले होते. त्याच्यानंतर मग डाळ भात आणि भाजी एवढं सगळं जेवण केलं होतं. आणि आज मम्मीनी ना, मम्मीला आज केळीची पानं मिळाली होती, सो म्हणून ती घेऊन आली. आम्ही काय प्रत्येक संकष्टीला वगैरे केळीच्या पानावर असं देवाला जेवायला वगैरे असं नाही करत. नॉर्मल आपलं स्टीलची प्लेट असते त्याच्यामध्येच आम्ही देवाला जेवायला देत असतो. देवाची वेगळी आता मी नवीन पितळाची प्लेट घेतली आहे, सो त्याच्यामध्ये देवाचा नैवेद्य असतो. पण ह्यावेळेस मम्मीला केळीची पानं मिळाली होती, सो म्हणून ती घेऊन आली. त्यानंतर आज अशी छान मस्त मोदक, आपली पावट्याची भाजी, काय काय लोक या पावट्याला डाळिंबाची सुद्धा भाजी बोलतात, तर ती भाजी होती. त्याच्यानंतर डाळ आणि भात. पापड आम्ही सारखे हे करत नाही, सो म्हणून आम्ही पापड ठेवला नव्हता. तर आता बघा मम्मी छान अशी डाळ वाढते आपल्या भातावरती. तर अगदी अशा पद्धतीने गणपती बाप्पाने माझ्याकडून जेवणाची अशी सेवा करून घेतलेली आहे. चला तुमच्या सर्वांना नैवेद्य आणि माझं छान असं देवघर दाखवतो. नेहमीप्रमाणे तुम्हाला सोनं व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.